झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 28 पर्यटकांचा मृत्यू झाला आहे. यामध्ये डोंबिवलीतील तिघांचा समावेश होता. संजय लेले, हेमंत जोशी आणि अतुल मोने या तिघांचा देखील या हल्ल्यात मृत्यू झाला आहे. त्या काल संध्याकाळी या तिघांचा पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले आणि त्यावेळी सर्व पक्ष नेत्यांनी आवाहन केले होते की आज डोंबिवली बंद करायचे आहे असं आवाहन केलं होतं. आज सकाळपासून जे काही दुकानं बंद होती, मात्र वाहतूक सुरळीत आहे. आज आता शिवसेना ठाकरे गटाच्या जे पदाधिकारी आहेत ते रस्त्यावर उतरले आहे, त्यांनी बंद करायला सुरुवात केली आहे. या हल्ल्याच्या निषेधात नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा अशी मागणी सर्व पक्ष पदाधिकारी नेत्याकडून होत आहे. सध्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दुकाने बंद आहे. आता सकाळची वेळ आहे, 10 वाजले आहे. थोड्या वेळात बंदाचा काय प्रतिसाद आहे ते बघायला मिळणार आहे. कॅमेरामॅन प्रभात दास, अमजद खान, NDTV Marathi, Dombivli.
आज आम्ही सर्व पक्षीय, आमचा पक्ष आणि सर्व पक्षातले सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी निर्णय घेतलेला आहे की आज या डोंबिवलीवर जो आघात झालेला आहे, या आघाताच्या विरोधामध्ये सगळे डोंबिवलीकर एकत्र येऊन सगळे स्वतःहून आपल्या आपल्या दुकानं असतील, आणखीन काय काय व्यवसायाचे असतील, काही खाद्यपदार्थ, सगळे आपाप आपल्या आपल्या पद्धतीने करतात. त्यांना विनंती करतो की बाबा हे आजचे दिवस तरी बंद ठेवा, कारण हे डोंबिवली शहर एक सगळ्यांचं आवडतं शहर आहे या शहरामधलं, आणि त्यामुळे आम्ही सगळे दुःखात असल्यामुळे आजच्या या सगळ्याला आव्हान करतो की बाबा सगळ्यांनी प्रामाणिकपणे बंद करावे.